नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबर Lite यूट्यूब चॅनलमध्ये. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक योजना म्हणजे तारकुंपण अनुदान योजना. वन्य आणि पाळीव प्राण्यांपासून पिकाचं नुकसान टाळण्यासाठी ही योजना अतिशय उपयुक्त ठरते. शेतीला सुरक्षितता आणि उत्पन्न वाढ यासाठी सरकारकडून थेट नव्वद टक्क्यांपर्यंत अनुदान हे दिलं जातं. ही योजना डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी वन विकास प्राप्ती योजना म्हणजे व्याघ्र प्रकल्प यांच्या अंतर्गत राबवली जाते. शेतीला सतत जंगली डुकरं, हरणं, माकडं, गाय, शेळ्या यांच्याकडून धोका असतो. या प्राण्यांपासून शेत वाचवण्यासाठी काटेरी तारांचं कुंपण अत्यावश्यक आहे. परंतु खूपशा शेतकऱ्यांना त्यासाठी आर्थिक अडचणी येतात. यासाठीच सरकारने ही योजना आणली असून त्याचा उद्देश म्हणजे शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान टाळणं, शेतीचं उत्पन्न टिकवणं आणि शेतीतील मानसिक तणाव कमी करणं. योजनेचे ठळक लाभ म्हणजेच नव्वद टक्के अनुदान. शेतकऱ्यांना दोन क्विंटल काटेरी तार व तीस खांबांपर्यंत नव्वद टक्के अनुदान मिळतं. पिकांचं संरक्षण, जंगली प्राण्यांपासून शेताचं संपूर्ण संरक्षण होतं. तसेच कुंपणासाठी स्वतःच्या खिशातून फारसा खर्च करावा लागत नाही. दिवस रात्र पिकांच्या सुरक्षेची काळजी कमी होते. कुंपणामुळे शेतातून चोरी होण्याची शक्यता देखील कमी होते. मित्रांनो, यासाठी अर्जदार शेतकरी हा शेतजमिनीचा मालक किंवा अधिकृत बटाईदार असणे गरजेचे आहे. जमीन अतिक्रमण मुक्त असावी. संबंधित शेत वन्य प्राण्यांच्या नैसर्गिक अधिवासामध्ये नसावं. लाभासाठी फक्त एका हंगामासाठी अर्ज करता येतो. यासाठी आवश्यक कागदपत्रे: सातबारा उतारा व आठ अ उतारा, आधार कार्डची झेरॉक्स, ग्रामपंचायतीची जमीन वापराची शिफारस, वनपरिक्षेत्र अधिकाऱ्यांचं प्रमाणपत्र, जमिनीचा परिसर हा वनक्षेत्रात नसल्याचं प्रमाणपत्र, बँक पासबुकचं झेरॉक्स व I F S C code. जर तुम्हाला यासाठी अर्ज करायचा असेल तर तुमच्या पंचायत समिती कार्यालयामध्ये किंवा कृषी विभागाच्या कार्यालयात जाऊन अर्ज घ्या. विहित नमुन्यामध्ये अर्ज भरून सर्व कागदपत्रांसह ऑफलाईन स्वरूपात अर्ज सादर करा. अर्ज सादर केल्यानंतर लॉटरी पद्धतीने लाभार्थ्यांची निवड ही केली जाते. निवड झाली तर तुम्हाला अनुदानाची रक्कम ही थेट शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये जमा केली जाते. तसेच अर्ज सादर करताना पोच पावती घ्यायला विसरू नका. तारकुंपण अनुदान ही शेतकऱ्यांसाठी अत्यंत उपयोगी असून विशेषतः जंगली प्राण्यांचा त्रास ज्या भागात अधिक आहे तिथे हे वरदान ठरत आहे. थोडी मेहनत आणि योग्य माहिती घेऊन अर्ज सादर केल्यास शेतकरी नव्वद टक्क्यांपर्यंत अनुदान हे मिळवू शकतात. आपल्या शेताचं संरक्षण करायचं असेल तर ही योजना नक्कीच एक योग्य पर्याय आहे. अर्ज करताना स्थानिक कृषी अधिकारी किंवा पंचायत समितीच्या मार्गदर्शनाचा अवश्य लाभ घ्या. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.